वसमत येथील शासकीय विश्रामगृहातील जनता दरबारात लोकप्रतिनिधी हे आपले प्रश्न ऐकून घेऊन तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांकडून त्याबाबत स्पष्टीकरण घेऊन ते मार्गी लावत आहेत. समाधानकारक उत्तर न मिळाल्यास अधिकाऱ्याला जागेवरच जाब विचारून ते गांभीर्यातही दाखवत आहेत. त्यामुळे आमदार नवघरेंच्या जनता दरबारात आपले प्रश्न आणि अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढली असल्याचं चित्र वसमतमध्ये पाहायला मिळालं. वसमत विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडचणी तातडीनं सोडवण्यासाठी आमदार राजू नवघरे यांनी आज वसमत येथील शासकीय विश्रामगृह इथं जनता दरबार घेतला. यावेळी तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, महावितरण कार्यालय येथील अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी आमदार नवघरे यांनी नागरिकांचे प्रश्न व अडचणी सविस्तरपणे जाणून घेतल्या. या अडचणी व प्रश्नांची पार्श्वभूमी संबंधित अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊन तक्रारदार व अधिकारी यांच्याशी समोरासमोर चर्चा करून संबंधित प्रश्नांवर जागेवरच तोडगा काढून हे प्रश्न मार्गी लावले. याप्रसंगी तक्रारदार नागरिकांनी लेखी स्वरूपाचे अर्ज दाखल करून त्याचबरोबर तोंडी तक्रार करत आमदार नवघरे यांच्याकडे आपली कैफियत मांडली. या जनता दरबाराच्या माध्यमातून अनेक प्रश्न यावेळी सोडवले. मतदारसंघातील विविध गावातून महिला, पुरुष तक्रारदार मोठ्या संख्येने वसमत येथील शासकीय विश्रामगृहात भरलेल्या जनता दरबारासाठी उपस्थित होते. यावेळी आमदार नवघरे यांच्या पुढाकारातून समस्यांचे त्वरित निराकरण होऊन जागेवरच न्याय मिळत असल्यामुळं प्रश्न घेऊन आलेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावरील समाधान सुखावणार होतं. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.